श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, तुमच्याही डोक्यावर कर्ज असेल तर काही महत्त्वाचं तोडगे आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सुरुवातीलाच श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर 5 महत्त्वाचे तोडगे आपण बघणार आहोत. तर पहिला तोडगा आहे मुंग्यांना पीठ टाकल्याने. तर तुमच्या घरामध्ये आपण रोजच पिठाचे पोळ्या करून आपण जेवण करत असतो. तर घरातील मूठभर पीठ आजूबाजूच्या कोपऱ्यामध्ये मुंग्या दिसत असेल तिथं टाकायचे आहे. तर जेणेकरून होतं काय, कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळायला सुरुवात होते. तर स्वामी भक्तांनो, दुसरा तोडगा आपण बघूया. पक्ष्यांना खाऊ टाकल्याने नऊ ग्रह मजबूत होतात. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या छतावरती आजूबाजूच्या झाडावरती पक्षी किलबिलाट करत असतात, तर त्यांना काहीतरी दाणे वगैरे खायला टाकल्यास तुमचे नऊ ग्रह मजबूत होत असतात. तर तिसरा तोडगा बघूया. कुत्र्याला खाऊ दिल्याने आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही आपल्या घरात सकाळी जेवण करता वेळेस कुत्रा जर येत असेल तर त्याला भाजी भाकरी तर नाही देता येणार, पण एक भाकरीचा तुकडा जर दिला तर तुमचे राहू, केतू, शनी आणि शुक्र हे जर तुमच्यावरती रागावलेले असेल तर ते शांत होतात आणि तुम्हाला संकटातून मुक्त करतात. तर चौथा उपाय घेऊया. गाईला भाकरी चारल्याने, गाईला जर आपण भाकर, पोळी, पोळीचा तुकडा जर रोज खायला दिला तर तुमचं देवता, तुमचे पित्र वगैरे असतात हे तुमच्यावरती प्रसन्न होतात. तर स्वामी भक्तांनो, पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा तोडगा बघूया. पिठाच्या गोळ्या माशांना खायला दिल्यास पितृदोष नाहीसा होतो. स्वामी भक्तांनो, पिठाच्या ज्या गोळ्या असतात, आपल्या घरातील पिठाचा उंडा घ्यायचा आहे, त्याला मळायचा आहे, त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून पाण्यामध्ये माशांना त्या खायला द्यायच्या आहे. जेणेकरून होतं काय, तुम्हाला जे पितृदोष लागलेला असेल तो नाहीसा व्हायला सुरुवात होतो.
तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी महाराजांच्या तोडगे, स्वामीलीला, स्वामी संदेश प्रेमळ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि ज्या स्वामी भक्ताने आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.